युगपुरुष शिवछत्रपती महाराजांचा मारवाने येथे नुकताच त्या पुतळ्याचं अनावरण झालेलं होतं पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं अनावरण झालं होतं परंतु निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं छत्रपती शिवरायांचा पुतळा हा कोसळला आणि संबंध महाराष्ट्राच्या नसल्या हिंदुस्तानचे भावना लोकांच्या दुखावले गेले अस्तिक पाहता एवढ्या मोठ्या युगपुरुषांचा पुतळा राहत असताना त्या सगळ्या व्यवस्थितपणानं त्या वेळेनी उभार निघायला पाहिजे होती परंतु दुर्दैवानं ती घेतली नाही म्हणून या ठिकाणी त्याचा निषेध आणि नंतर तो पुतळा अतिशय योग्य पद्धतीनं सुसज्ज पद्धतीनं बसावा आणि काळामध्ये सुद्धा अशा प्रकारचे अनर्थ आपल्या देशामध्ये घडू नये याची दक्षता केंद्र आणि राज्य सरकारने घ्यावी अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी आज पदाधिकारी साहेबांना केलेली आहे कारण त्याच्यासाठी आमचं राष्ट्रवादी आणि शिष्टमंडळ या ठिकाणी राजकारण दिल्याचं या ठिकाणी आम्ही आधी राज्य सरकारनं केंद्रित बकल घ्यावी अशी वेतृत्ती या केले आम्ही करत